निश्चयाचा महामेरू सकल जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू जाणता राजा. अवघ्या अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची तीनशे शहाण्णववी जयंती देशभरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जुन्नर तालुक्यातील नेतवड माळवाडी येथील शिवनेरी प्रतिष्ठान देखील दरवर्षी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करतात. यावर्षी भव्य शिवज्योत मिरवणूक किल्ले शिवनेरी येथून सुरुवात होऊन पांगरीमाथा ताम्हाणे मळा ते फुलसुंदर मळा व गणेशवाडी ते माळवाडी येथे आणण्यात आली. विविध कार्यक्रमांनंतर प्राची संदीप पवार हिने रोमांचक असे शिवव्याख्यान सादर केले. तदनंतर शिवाजी महाराजांची महाआरती होऊन शिवजयंती सोहळा पार पडला. केतन ताम्हाणे, शिवजन्मभूमी न्यूज, नेतवड.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. छ म्हणजे छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात जाणणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणिज्य तेज आणि जी म्हणजे जिजाऊंचे पुत्र असे असणार असे असणारे आपले छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, नरहर कुरुंदकरांचा तुम्ही जर कधी छत्रपती शिवाजी महाराज हा चरित्र ग्रंथ वाचला तर त्यात तुम्हाला समजेल, ते म्हणतात की छत्रपती शिवरायांना समजून घेत असताना प्रथमतः तुम्ही आम्ही छत्रपती शिवराय होणं गरजेचं आहे. मग छत्रपती शिवराय होणं म्हणजे नेमकं काय? तर छत्रपती शिवराय होणं म्हणजे एका हातात तलवार घेऊन दुसऱ्या हातात ढाल घेऊन भगवा झेंडा दिल्लीच्या तख्तावर पोहोचवणं म्हणजे छत्रपती शिवराय होणं का? तर अजिबात नाही. धर्मकारण, राजकारण, अर्थकारण, समाजकारण या चारही नीतिमूल्यांचा आपल्या जीवनात वापर करणं आणि अखंड मानवतेला मानवतेचं दर्शन घडवणं म्हणजे छत्रपती शिवराय होणं, म्हणजे छत्रपती शिवराय होणं. याच्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर सत्य, अहिंसा, एकता, बंधुता, नीती नैतिकता या साऱ्या मूल्यांचा आपल्या जीवनात वापर करणं म्हणजे छत्रपती शिवराय होणं, म्हणजे छत्रपती शिवराय होणं. जातीच्या धर्माच्या चौकटीत अडकलेल्या छत्रपती शिवरायांना आधी एक माणूस म्हणून समजून घेणं म्हणजे छत्रपती शिवराय होणं. त्यांना एखादा व्यक्ती नाही तर विचार म्हणून समजून घेणं म्हणजे छत्रपती शिवराय होणं, म्हणजे छत्रपती शिवराय होणं. आज आपल्या समोर राजे मांडत असताना कुठल्या तरी सोशल मीडियाचा आधार घेऊन कुठली तरी शेरोशायरी करून राजे आपल्या समोर मांडण्यापेक्षा राजांचा व्यक्तिगत अभ्यास करून आणि राजांविषयी माहिती जमा करून राजे आपल्या समोर मांडणं मला अधिक योग्य वाटतं.
खरं तर छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की शाहिस्ते खानाचा वध के शाहिस्ते खानाची बोटं छाटली, अफजल खानाचा वध केला, रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली, तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचं तोरण बांधलं. याचप्रमाणे महाराजांचा जन्म, महाराजांचा मृत्यू, विजापूरच्या आदिलशहाला कसं नमवलं, या सगळ्या मोजक्या घटना सोडल्या तर आजच्या मराठी माणसाला राजे किती माहिती आहेत हा एक महत्वाचा प्रश्न आहे. राजे केवळ लढाया लढणं किंवा लढाया जिंकणं इथपर्यंतच मर्यादित राहतात का? तर अजिबात नाही. राजांना एखादा राजा म्हणून समजून घेत असताना त्यांचं जलव्यवस्थापन, रयतेकडे त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन, त्यांचं स्थापत्य व्यवस्थापन, स्त्रियांविषयी त्यांची असणारी भावना, त्यांचा जंगलाविषयी, वृक्षांविषयी त्यांची असणारी परोपकाराची भावना, याचप्रमाणे त्यांचं शेतीविषयक धोरण, हे सगळं काही समजून घेणं मला महत्वाचं वाटतं. या महाराष्ट्राच्या पटलावर अनेक राजे होऊन गेले, अनेक राजांनी राज्यही केले, मात्र खऱ्या अर्थानं जाणता राजा म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराज हे नाव, हे एकच नाव आपल्या मनामनात आणि आपल्या मनामनात आणि बुद्धीत येतं. खरं तर राजांबद्दल सांगायचा एक आणखीन वैशिष्ट्य गुण म्हणजे राजांनी इथल्या रयतेला आपलंसं केलं. राजांना माहीत होतं ज्या दिवशी इथल्या स्वराज्य इथल्या रयतेला हे स्वराज्य माझं असेल, हे स्वराज्य आमचं असेल असं वाटू लागेल, त्याच वेळेस खरं स्वराज्य यशस्वी होईल आणि त्याच वेळेस खरं स्वराज्य घडेल. म्हणून राजांनी इथल्या प्रत्येक जनतेला, इथल्या प्रत्येक रयतेला आपलेपणाचा वाटणारा भाव दिला. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. रायगडावर विचार केला, रायगडावर जर पाहिलं तर त्या काळी रायगडावर पाण्याची अतिशय मोठी टंचाई असायची. मग या टंचाईच्या काळात राजांनी तलाव बांधले, पाण्याचे टाके बांधले आणि रायगडाच्या माणसांसाठी पाणी उपलब्ध करून दिले. आज जलशुद्धीकरण करण्यासाठी तुमच्या आमच्या सगळ्यांच्या घरात वॉटर वॉटर फिल्टर आहेत, पण त्या काळी होते का असे वॉटर फिल्टर? अजिबात नाही. त्या काळी जेव्हा जलशुद्धीकरण करण्याचा प्रयत्न जलशुद्धीकरण करण्याचा प्रयत्न केला जायचा त्यावेळेस राजांनी शेवग्याच्या झाडाची पूड करून ती पूड आपल्या पाण्यात मिसळून जलशुद्धीकरण केलं. हा मोठा मुद्दा आहे. म्हणजे त्या काळी सुद्धा राजांना ज्ञान होतं की शेवग्याच्या झाडाची पूड करायची, ती पाण्यात मिसळायची आणि पाण्यात मिसळलं की जलशुद्धीकरण होतं. आज कितीही वॉटर फिल्टर बसवा, आज कितीही पाणी शुद्धीकरण करा, आज आमची लेकरं आजारी पडतातच, आज आम्हाला महिन्याला डॉक्टर लागतोच. ही एक महत्वाची गोष्ट आहे. आजच्या काळात जर पाहिलं तर एखादी स्त्री बाहेर गेली की सातच्या आत घरात आली पाहिजे, आपली मुलगी सातच्या आत घरात असावी असं प्रत्येक आई वडिलांना वाटतं. याचं कारण म्हणजे मुलींवर आता सध्या इतक्या घटना घडल्यात का कुणाचाच कुणावरच विश्वास नाही. पण त्या काळी जेव्हा स्त्रियां त्या काळी जेव्हा राजांनी स्त्रियांविषयी धोरणं राबवली त्या काळात राजांनी सांगितलं, घरातली माय, गोठ्यातली गाय आणि अंगणातली तुळस यांच्यावर जो नजर टाकेल त्याचा चौरंग केला जाईल.
अहो, स्वतःचाच सेनापती असणारे सखुजीराव गायकवाड या गायकवाडांनी जेव्हा बेळवाडीची किल्लेदार असणारी सावित्रीबाई हिच्यावर अत्याचार केला, विजयाच्या उन्मादात तिच्यावर बलात्कार केला, त्यावेळेस डोळे काढा या सखुजीचे, तप्त सळाया घाला याच्या डोळ्यात असा आदेश देत राजांनी त्याला शिक्षा दिली. म्हणजे या स्वराज्यात कुणी आपला नाही, कुणी परका नाही, कुणी उच्च नाही, कुणी नीच नाही, सगळे असतील ते समतेचे. आज आपण सहज म्हणतो, अरे आपला तो बाबू दुसऱ्याचा तो कार्टा, आपल्याने एखादा गुन्हा केला की त्याला सहज पाठीशी घालतो. पण त्या काळी स्वतःच्या राज्य जिंकलेल्या सेनापतीला सुद्धा राजांनी शिक्षा दिली, हा महत्वाचा मुद्दा आहे. राजांनी स्थापन केलेलं गुप्तहेर खातं, गुप्तहेर खात्याबद्दल सांगायचं झालं तर त्या गुप्तहेर खात्याचा आदर्श आज अनेक देशांमध्ये घेतला जातो. इस्रायलमधील मोसाद नावाची संघटना कुणी ऐकली आहे का? मला वाटतं बऱ्याच जणांनी नसेलच ऐकली. पण इस्रायलमधील मोसाद नावाची संघटना आजही राजांच्या गुप्तहेर खात्याची प्रेरणा घेते. ती सांगते, आम्ही राजांच्या गुप्तहेर खात्याची वैशिष्ट्ये एका बाजूला मांडली, एका बाजूला त्यांची काम करण्याची पद्धत मांडली आणि या दोघांचा समन्वय करून आम्ही आमचं आमची संघटना आणि आमच्या संघटनेचं तंत्र तयार केलं. उरी the surgical strike हा सात आठ वर्षांपूर्वी झालेला हल्ला म्हणजे पुलवामा हल्ला, पुलवामा हल्ल्याच्या बदल्यात केला गेलेला हल्ला आपणा सर्वांना नक्कीच माहिती असेल. आज आपण म्हणतो, स्टोऱ्या टाकतो, अरे चौदा फेब्रुवारी आपण व्हॅलेंटाईन डे तर म्हणतोच आणि काळा दिवस सुद्धा म्हणतोच, पण त्याच त्याच घटनेमागील उरी the surgical strike हा हल्ला भारतानं जेव्हा पाकिस्तानवर केला तेव्हा त्या हल्ल्याच्या वेळी सुद्धा राजांचं गुप्तहेर खातं पहिल्यांदा लक्षात घेण्यात आलं. ही सुद्धा महत्वाची बाब आहे. ओसामा बिन लादेन ही मोहीम बऱ्याच जणांना माहीत नसेल, पण ती मोहीम ज्या दिवशी आपल्या देशात राबवण्यात आली त्या दिवशी सुद्धा राजांच्याच गुप्तहेर खात्याचा खात्याची प्रेरणा घेण्यात आली. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. एखादी परकी स्त्री आपल्या समोर उभी केली तर आपलेही डोळे सहज तिच्याकडे जातील हो, पण राजांचं मन किती मोठं आहे. कल्याणच्या सुभेदारांची सून जेव्हा राज सैनिकांनी राजांसमोर उभी केली, नजराणा म्हणून पेश केली, त्यावेळेस राजे म्हणतात कसे, अरे अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही झालो असतो सुंदर, बदले छत्रपती बदले छत्रपती. अरे म्हणजे समोरच्या स्त्रीला सुद्धा, परक्या स्त्रीला सुद्धा माते समान मानण्याचं काम जर कुणी केलं तर ते माझ्या राजानं केलं, हे सांगणं मला अधिक महत्वाचं वाटतं.
बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर वाघाला माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी मी अनेक माणसं पाहिली, पण बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय इथल्या प्रत्येक माणसाला वाघाप्रमाणे जगायला शिकवणारे मी एकच पाहिले आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. गुप्तहेर खात्याचे प्रमुख असणारे बहिर्जी नाईक बहुतेक कित्येक जणांना किंवा बहुतेक खूप काही कमी जणांना माहीत असतील, पण यांच्याबद्दलची ही गोष्ट अत्यंत प्रेरणादायी आहे. ज्यावेळी नगर जिल्ह्यातील सोमोशी समाजातील हा मुलगा राजांकडे गेला आणि राजांना राजांकडे गेला त्यावेळेस राजे काही दोन पोरांना तलवारबाजी आणि घोडेस्वारीचं प्रशिक्षण देत होते. राजांना एक युक्ती सुचली. राजांनी थेट दोन पोर पोरांना घेतलं आणि जंगलाच्या बाहेर उभं केलं आणि सांगितलं, येताना कोणी जंगलाकडे कुणीही अनोळखी व्यक्ती येताना दिसला की फक्त कुठल्या तरी पक्षाचा हुबेहूब आवाज काढा. पोरं सुद्धा तेच करायची. एखादा अनोळखी व्यक्ती जंगलाकडे येताना दिसला की हुबेहूब एखाद्या पक्षाचा आवाज काढायची. राजांना समजायचं कुणीतरी आले. राजे पटकन विटी दांडूचा खेळ सांडायचे आणि लगोरीचा खेळ मांडायचे. बहिर्जी नाईकांनी देखील जंगलाकडे कूच केलं. बहिर्जी नाईक जंगलाकडे निघाले. पोरांनी हुबेहूब मोराचा आवाज काढला. बहिर्जी नाईक जंगलाच्या आत गेले, राजांसमोर उभे राहिले आणि राजांना म्हणाले, राज राज शेतकऱ्याचं पोर आहे राज, राज शेतकऱ्याचं पोर आहे राज, आपल्या स्वराज्यात सामील करून घ्यावं राज, या पोराला एकदा संधी द्यावं राज, एकदा संधी द्यावं राज. राजांनी विचारलं, असा कोणता गुण आहे तुझ्यात की तुला एकदा संधी द्यावी? यावर बहिर्जी नाईक म्हणाले, हुबेहूब वेषांतर करतो, अख्ख्या मावळात माझ्यासारखं वेषांतर कुणीही करत नाही. महाराज फकीर व्हायला सांगा फकीर होतो, पिंगळा व्हायला सांगा पिंगळा होतो, भिकारी व्हायला सांगा भिकारी होतो, साधू व्हायला सांगा साधू होतो, शत्रूच्या गोटात शिरतो, तिथली खडान खडा माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतो राजे. फक्त एकदा संधी द्या राज, एकदा संधी द्या राज. बहिर्जी नाईकांना राजे म्हणाले, जा, दोन तीन दिवसात तुला पुन्हा माघारी घेतो. बहिर्जी नाईक पुढे निघाले, दोन चार पावलं पुढे गेले, थबकले आणि म्हणाले, राज क्षमा असावी राज, राज क्षमा असावी राज, मात्र जंगलाच्या बाहेर तुम्ही जी दोन पोरं उभी केलीत ना त्यासनी सांगावं राज, या दिसाला मोर वरडत नसत्यात म्हणून. म्हणजे राजांच्या सेनापतीला, राजांच्या गुप्तहेर खात्याच्या प्रमुखाला किती ज्ञान होतं हे यावरून आपल्याला समजून येतं. हा देखील महत्वाचा मुद्दा आहे, हा देखील महत्व. रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर आणि इतिहासाच्या पानावर ज्या राजाचं राज्य होतं तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शेवटी जाता जाता एवढेच सांगेल, नाही आपल्याला राजांचे विचार पाळता आले नका पाळू, सॉरी नाही आपल्याला राजां राजांचं वर्णन करता आलं नका पाळू, मात्र राजांचे विचार मांडा, राजांचे विचार तुमच्या आमच्या मनात समजून घ्या. खरं तर इथला प्रत्येक शब्द न शब्द जेव्हा तुमच्या हृदयापर्यंत जाईल तेव्हाच ही खरी शिवजयंती साजरी होईल. उद्या आपलं पुढच्या वर्षीपासून आपण आपली शिवजयंती नाचून नाही तर पुस्तकं वाचून साजरी करायची, हे मला इथं सांगावंसं वाटतं. पुस्तकं वाचून साजरी करायची. ज्या दिवशी इथल्या प्रत्येक पुरुषाला इथं असणारी प्रत्येक स्त्री माझी माता आहे असं वाटेल ना, त्याच दिवशी खरी शिवजयंती साजरी होईल. एवढाच आशावाद व्यक्त करते आणि धन्यवाद धन्यवाद देते. मला इथं बोलण्याची संधी दिली, थोडक्यात माझं मत मांडण्याची विनंती केली म्हणून थोडक्यात उरकलं, नाहीतर बोलण्यासारखं जाणत्या राजाबद्दल खूप काही आहे. पण तरीही आपल्या या गावानं शिवजयंती साजरी केली आणि शिवजयंती शिवजयंती निमित्त मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद मांडेल. काही चुकलं असेल, कोणाकडून माझा अपमान झाला असेल तर माफ करा, एवढाच आशावाद व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय भारत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.